ऐकलं का? माझ्या जावेनं नवीन घरघंटी घेतलीये बर का.
अगं माझ्या वहिनीकडे नवीन ऑटो रिक्षा आहे, ऑटो रिक्षा.
माझ्या वहिनीला तेजस्विनी बसमध्ये नोकरी मिळाली या कंडक्टरची.
अगं पुढल्या आठवड्यात का नाही माझ्याकडे नवीन शिलाई मशीन येणार आहे, बोल.
बाबो, मी तर स्वतःची खानावळ काढणार आहे, स्वतःची.
पुढल्या वर्षी मीच खासदार बनून निवडून येते का नाही बघ.
हे सगळं होतंय सरकारी योजनांमुळं. आलं का लक्षात?
ऐकलं का वंदे? माझ्या नंदीची एवढी वाट आहे, एवढी वाट आहे. अगं बसच्या तिकिटीत तिला 50% सूट मिळते, 50%.
एवढं काय त्यात, सगळ्याच महिलांना मिळते 50% सूट. ही काय मोठी खास आहे काय? घरातून बाहेरच पडत नाही तर कसं कळेल हिला? ही आपली बड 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 बड.
सरकार देतंय महिलांना सक्षम आयुष्याचं वाण आणि म्हणून धनुष्यबाण.